36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हमसे डरती है पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
जालना येथे आज रोजी वंदे भारत रेल्वेचे नरेंद्र मोदी यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन करण्यात आले. आजपासून ही रेल्वे जालना ते मुंबई धावणार असून ही रेल्वे महाराष्ट्रातील सातवी तर मुंबईला जोडणारी पाचवी वंदे भारत रेल्वे आहे. जालनामध्ये उद्घाटन झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे वंदे भारत रेल्वेच्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्या ठिकाणी MIMच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. इम्तियाज जलील छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशनवर जेव्हा कार्यक्रमासाठी पोहोचले तेव्हा MIM कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी चालू झाली आहे. खासदार इम्तियाज जलील यांना रेल्वे स्टेशन येथे पोलिसांद्वारे अडवण्यात आलं. त्यांना कार्यक्रमाला जाऊ दिलं गेलं नाही आणि त्यांच्या पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना पोलिसांद्वारे अटक करण्यात आली आहे. इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की पोलिसांनी आमच्या काही कार्यकर्त्यांना अटक केली असून पोलिसांना वाटत आहे की आम्ही थांबणार, परंतु आम्ही थांबणार नाही. जे घाणेरडे राजकारण चालू आहे आणि पोलिसांना पुढे करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे, अशा लोकांना आम्ही घाबरत नाही.
दर्शवण्याचा पूर्ण अधिकार आहे. कोणत्याही प्रकारचा आम्ही लॉ हातात घेतलं नाही, घेणार नाही, हे स्पष्ट आहे. पण मी आज कशासाठी आलेलो आहे इथे, की ज्या प्रकारे हे रेल्वेचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने देशाचा कार्यक्रम ना बनवता हे भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम केलेला आहे, म्हणजे सगळ्यांना वगळण्यात आलेला आहे. आता माझ्यासोबत शिवसेनेचे दोन नेते आहे, तेही त्याचं समर्थन केलेलं आहे की नाही, हे रेल्वेने जे केलेले आहे हे चुकीचं आहे. त्यांनी एका अर्थाने माझं समर्थन केलेलं आहे. म्हणून आज हे निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आलो होतो. पण आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंब्रीची एक मुलगी आहे. म्हणजे आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की वंदे भारत ट्रेन चालवणारी जे पहिली ट्रेन जे आहे ती चालवणारी म्हणजे ती एक फुलंब्रीची आमची एक मुलगी आहे, एक बहीण आहे. तर आम्ही तिच्या स्वागतासाठी इथे आलेलो होतो. आता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ता इथे आलेले आहे तर त्यांचं काम काय झालेलं आहे देशामध्ये, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांचं काम एकच राहिलेलं आहे की फक्त मोदी, मोदी, मोदी.
हेच करत बसणार. म्हणून आज पोलिसांनी ज्या बळजबरीने यांना, माझ्या कार्यकर्त्यांना बाहेर काढत असेल, काढले असेल, तर मी औरंगाबाद पोलिसांना स्पष्टपणे सांगतो की माझी तयारी मुंबईपर्यंत आहे आणि कुठेतरी ट्रेन थांबली, आमच्या कार्यकर्त्यांनी थांबवली, तर याची संपूर्ण जबाबदारी जे आहे ते औरंगाबाद पोलिसांची आहे. आमच्या लोकांना तुम्ही बाहेर काढत असेल तर भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहे त्यांनाही बाहेर काढा. म्हणजे हे रेल्वे स्टेशन त्यांची जागीर नाही आहे. तुम्ही असा पार्टिसन हे अप्रोच घेऊ शकत नाही की एका पार्टीच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढणार आणि दुसऱ्या पार्टीच्या लोकांना तिथेच उभे राहून त्यांना जे घोषणा द्यायची ते देणार. म्हणजे पोलीस ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता झालेली आहे का, हे प्रश्न मला विचारायचं आहे. नहीं नहीं नहीं, नहीं, मुझे ये बताया गया कि पुलिस वाले हैं तो जबरदस्ती गाड़ी में बिठाकर लेकर जा रहे हैं करके. अब अगर वो अगर वैसा अगर कर रहे हैं तो मेरे आधे कार्यकर्ता जो है वो आगे निकल चुके हैं और इसकी पूरी जिम्मेदारी, अगर ट्रेन रुकेगी, कहीं पर भी ट्रेन रुकेगी, तो उसकी पूरी जिम्मेदारी औरंगाबाद पुलिस के ऊपर रहेगी. मैंने उनको पहले ही स्पष्ट कर दिया था कि ये आंदोलन हम शांतिपूर्ण तरीके से करेंगे. इसके पीछे का एक मकसद है कि दानवे साहब और प्रधानमंत्री कार्यालय ये समझ रहे हैं कि रेलवे इनकी जागीर है, रेलवे इनकी प्राइवेट प्रॉपर्टी है, पब्लिक
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शाह, छत्रपती संभाजीनगर.